सेकंड रनरअप जे ठरलेले आहेत युनिटी क्रिकेट क्लब, युनिटी क्रिकेट क्लब आणि तसंच आयोजकही तेच आहेत. अ, टीमचे धनंजय मसे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकूणच काय अ, अ, संकल्पना आहे या टुर्नामेंटच्या आयोजनामागची, काय सांगाल? अलीकडे, चिटकून.
संकल्पना अशी आहे की क्रिकेट हा खेळ जसा लहानपणापासून आम्ही खेळत आलो आहे, तसे तरुण पिढीने पण, तरुण आम्ही पण तरुणच आहे, पण आता पन्नाशीच्या पुढं पण आम्ही खेळतोय, तसं तरुणांनी पण हा खेळ एकदम चांगल्या मनापासून खेळावा. आणि खेळण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही संघटित राहता. आज जरी कोणाचा जरी काय प्रॉब्लेम आले किंवा काय झालं तरी तुम्ही संघटित राहून एकमेकांचे ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. व्यसनापासून तुम्ही मुळात ह्या खेळामुळे तुम्ही अं, बाजूला राहता. कारण स्पोर्ट्समन हा बऱ्यापैकी निर्व्यसनी असतो, हा माझा वैयक्तिक अ, दावा आहे. कारण आज आपण बघतो की अ, जगामध्ये काय हे व्हायरस वगैरे हे जे प्रकार चालू आहे, ते तुमचा फिटनेस महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये वय मॅटर करत नाही. काय तुम्ही लहान असो मोठा असो, तुम्ही खेळत राहा, कुठल्याही पद्धतीचा तुम्ही व्यायाम करा, पण व्यायाम हा तुमचा दिवसातनं अ, कमीत कमी एक तीस मिनटं का होईना झाला पाहिजे. यामागील हाच उद्देश आहे. आणि आमचे मित्र अ, जे अ, चंद्रकांत पिंपरे आहेत बंधू आमचे, ते दोन वर्ष झाले एक्सपायर झालेत. पण आम्ही एकच भावना ठेवली की ज्या माणसाने आम्हाला क्रिकेटमध्ये आणलं आज, किंवा आमच्या टीमचं एवढं नाव केलं, किंवा वैयक्तिक आम्ही जे काय अ, खेळलो क्लब क्रिकेट म्हणा किंवा काय बाकीचं क्रिकेट, ते त्या माणसाच्या याच्यावर खेळलो. त्यांनी शेवटपर्यंत टीमची साथ दिली. आणि आम्ही पण आज अ, असं ठरवलं की बाबा इथून पुढं त्याच्या स्मरणार्थ जोपर्यंत आम्ही युनिटचे सभासद सगळे आहे तोपर्यंत त्याच्या स्मरणार्थ मॅचेस आम्ही शेवटपर्यंत भरवत राहू आणि पुढे राहू.
सलग दुसऱ्या वर्षी सेकंड रनरअप ठरले तुम्ही आणि अ, अ, टेकडी इलेव्हन विजेता ठरतो, काय भावना?
टेकडे इलेव्हन म्हणजे कसं आहे की त्यांची बॉलिंग साईड, बॅटिंग साईड खूपच स्ट्रॉंग आहे. फिल्डिंग पण त्यांची खूप छान आहे. त्यांच्यामध्ये युवा खेळाडू पण चांगले आहेत आणि अं, वयस्कर जरी खेळाडू असतील काहीतरी त्यांचा फिटनेस म्हणजे कसं ते रोज सकाळी प्रॅक्टिस करतात, तीन ते चार तास त्यांची प्रॅक्टिस होती. ग्राउंडवर ते नियमित येतात आणि सगळी मुलं खूप छान आहेत. स्वभाव सगळ्यांचा चांगला आहे. फिटनेसमध्ये सगळे असल्यामुळं ऑटोमॅटिक खेळामध्ये फरक पडतोच. हे त्यामागचं कारण आहे.
तुम्ही सेकंड रनरअप ठरलात, काय?
आमची थोडे बॉलिंग थोडी वीक झाली, बॅटिंग पण आमची थोडीशी वीक झाली, त्यामुळे आम्हाला द- दोन वर्ष झालं आम्ही रनर सेकंड रनर होतोय. पण पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न करेन की फर्स्ट प्राईज जिंकण्याचा.
पुढच्या वर्षी नक्कीच अ, पहिलं बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारच्या भावना धनंजय मसे यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत चंद्रकांत पिंपरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थच्या या टुर्नामेंट आयोजित करत राहू, असंही अ, धनंजय मसे यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं दिसतंय.